मुंबईवर जेव्हा 26/11चा दहशतवादी हल्ला झाला होता, त्या हल्ल्यानंतर दोन अज्ञात मृतदेह सापडले अशा प्रकारच्या बातम्या काही मोजक्या वर्तमानपत्रामध्ये आल्या होत्या. या दोन अज्ञात मृतदेहांवरून सुद्धा पडदा उठू शकतो. हे जे सगळं प्रकरण आहे ते अत्यंत गंभीर आहे. भगवा दहशतवाद सिद्ध करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार म्हणजे UPA सरकार आणि राज्यातलं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचं सरकार यांनी जे एक मोठं षडयंत्र रचलं होतं, या सगळ्या घटनाक्रमाचा संबंध त्याच्याशी आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा ज्या प्रकारे तपास झाला तो तपास पाहिल्यावर आपल्याला असं वाटायला लागतं की तपास करणारे ATSचे अधिकारी होते की सराईत गुन्हेगार. या प्रकरणामध्ये काही आरोपी होते, काही साक्षीदार होते, ज्यांना ATSने ताब्यात तर घेतलं परंतु नंतर ते बेपत्ता झाले. त्यांची हत्या करून त्यांचे मृतदेह नष्ट करण्यात आले असं मानायला वाव आहे. या प्रकरणामध्ये मेहबूब मुजावर यांनी जो खुलासा केलेला आहे, जो गौप्यस्फोट केलेला आहे, त्यांनी असं सांगितलं की रामजी कालसंग्रा आणि संदीप डांगे यांची हत्या करण्यात आली आणि त्यांचे मृतदेह 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या दहशतवाद्यांच्या सोबत गाडण्यात आले.